मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षणाची गाथा आणि शिक्षण सेवकांची व्यथा. होय मित्रांनो, अगदी तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे. शासनाने 2020पासून, 2017पासून शिक्षण सेवकांची भरती चालू केली. शिक्षक म्हणून काही ठिकाणी लोक अभियोग्यताधारक हे रुजूसुद्धा झाले, परंतु त्यांच्या दैवी आलेली जे व्यथा आहे ती व्यथा संपण्याचं नाव काही घेत नाही आहे. एक चंद्रपूरचा मुलगा तिकडे नंदुरबार ठाणेकडे लागतो, ठाण्याचे मुलं इकडे गडचिरोली, भंडारा, गोंदिया इकडेपर्यंत लागतात, शिक्षणसेवक म्हणून रुजू होतात, पण त्यांना अत्यल्प तुटपुंज असं मानधन हे या शासनातर्फे दिले जात आहे. शिक्षण सेवकांकडून काम तर इतर शिक्षकांप्रमाणेच केलं जाते, पण मानधनाच्या बाबतीत त्यांच्यासोबत हा असा व्यवहार केलेला जातो. मित्रांनो, शिक्षण सेवकांची इतकी वाईट अवस्था आहे की काही सांगू नका. प्राथमिकला 16,000, माध्यमिकला 18,000 आणि उच्च माध्यमिकला 20,000 अशा प्रकारचे तुटपुंज मानधन, हे तुटपुंज मानधन जे आहे हे शिक्षकांना, शिक्षण सेवकांना मिळत आहे. पण याही उपर सांगेल की या एवढ्या तुटपुंज्या मानधनात काहीच होत नाही. प्रपंच कसा चालवावा हा सर्वात मोठा प्रश्न सध्या शिक्षण सेवकांच्या समोर उभा आहे. मित्रांनो, इतर ठिकाणी राहून 16,000मध्ये आपलं पूर्ण कुटुंब चालवणं ही फार कसरत करावी लागत आहे शिक्षण सेवकांना. कारण आज जे लागलेले शिक्षण सेवक आहेत ते जवळपास 30च्या वरून, 35च्या वरून, काही काही जण 40च्या वरून आहेत. एवढ्या 40 वर्षानंतर नक्कीच त्यांची फॅमिली आहे, त्या फॅमिलींना सांभाळणं, आईवडिलांचं पालनपोषण, मुलांचं पालनपोषण या सर्वांमध्ये शिक्षण सेवकांचा फार मोठा कस लागत आहे. आणि हे महाराष्ट्राचं खूप मोठं दुर्दैव आहे की जे देशाची पिढी घडवतात, जे शिक्षकांना, जे शिक्षण घेत असलेल्या मुलांच्या जीवनाला आकार देतात, त्याच शिक्षण शिकवणाऱ्या शिक्षकांवरही अशा प्रकारची पाळी येते. हे महाराष्ट्राचं अत्यंत दुर्दैव आहे. कारण मित्रांनो, आज आपण पाहतो राजस्थानमध्ये शिक्षणसेवक नाही, इतर कोणत्याही राज्यात शिक्षणसेवक नाही, फक्त महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यामध्ये हे शिक्षणसेवकांची प्रथा जी आहे, ही शिक्षणसेवकांची प्रथा ही चालू आहे. खूप दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांची मागणी आहे की शिक्षणसेवक हे पद रद्द करून त्यांना नियमितपणे वेतन जे आहे ते नियमितपणे वेतन हे चालू केलं पाहिजे. का बरं? कारण या संदर्भामध्ये खूप मोठी विषमता जी आहे ती खूप मोठी विषमता आपल्याला दिसून येते. एक शिक्षण वगळता, एक शिक्षणसेवक वगळता आणि ग्रामसेवक वगळता, कृषीसेवक वगळता इतर कुणालाही सेवक हे पद जे आहे हे पद लागू नाही. विषमता या गोष्टीसाठी, कारण सेवक जर लागू करायचं आहे तर मग जेवढ्याही सर्व्हिस आहेत, जेवढ्याही सेवा आहेत महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गतमध्ये, त्या सर्व सेवांना सेवक हा कालावधी लावण्यात यावा आणि एक समता प्रस्थापित करण्यात यावी. किंवा नाही तर मग ह्या शिक्षण सेवकांचं जे सेवक पद आहे हे सेवक पद काढून त्यांना पूर्ववत पगारावर हे शासनाने नियमित चालू करावं. कारण शिक्षण सेवकांचा सर्वात मोठा अडसर जो ठरत आहे ते म्हणजे मानधन. परिपूर्ण पगाराअभावी ते एक चांगलं शिक्षण जे आहे ते चांगलं शिक्षण देऊ शकत नाही. का बरं? कारण त्यांची मानसिकता बरोबर नसते. तुटपुंज्या मानधनात नेहमी ते तणावात असतात. जर समजा त्यांना वेतन नियमितपणे जर चालू झाले तर ते चांगल्या प्रकारे आपली अध्ययन प्रक्रिया जी आहे ती अध्यापन प्रक्रिया ही करू शकतात आणि मुलांना चांगला आकार देऊ शकतात. कारण जर समजा इतर सर्व सेवांमध्ये सेवक नाही तर मग शिक्षण सेवकांनाच हा सेवकपद का? न्यायाधीश आहेत ते डायरेक्ट रिक्रूट होतात, तहसीलदार आहेत ते डायरेक्ट रिक्रूट होतात, नायब तहसीलदार आहेत ते डायरेक्ट रिक्रूट होतात किंवा इतर अनेक सेवा ज्या आहेत त्या अनेक सेवा याच्यामध्ये डायरेक्ट पगार चालू होतो. पण फक्त शिक्षकांच्याच बाबतीमध्ये, तेही 1 ते 12च्या शिक्षकांमध्ये हे सेवकपद जे आहे हे सेवकपद चालू आहे. शासनाला माझी अशी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर हे शिक्षण सेवक पद जे आहे हे शिक्षण सेवक पद हे बंद करून शिक्षकांना सहाय्यक शिक्षक या पदावर रुजू करून डायरेक्ट त्यांना वेतनमान चालू करण्यात यावी ही मायबाप सरकारला, महाराष्ट्र शासनाला खूप कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारी अपडेट्स जी आहेत ती येणारी अपडेट्स ही आपल्याला मिळत जातील. धन्यवाद.